दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, दोनशे नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव,
एक्क्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, सत्त्याण्णव, तीनशे
तीनशे रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे दोन रुपये, तीनशे पाच रुपये, सहा रुपये, दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे एकवीस रुपये. के डबल व्ही मार्क शंभर, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये.
पन्नास करू द्या.
के एम डबल
तर दोनशे पन्नास
दोनशे पन्नास, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, साठ रुपये, दोनशे साठ मान के एम व्ही.
करा ना सर. एम डबल तीनशे रुपये बस.
तीनशे रुपये, तीनशे एक, दोन, पाच, अकरा, बारा, तीनशे पंधरा, वीस, तीनशे एकवीस, डबल
एक अकरा तीनशे
तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये,
अकरा पंधरा वीस पंचवीस. ए थांब, पंढरपूर जायचं, अजून टाइम आहे. पंचवीस,
तीनशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये,
सव्वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न.
तीनशे चाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे एक्कावन्न रुपये,
डबल एन व्ही कांदे कमी नाही घ्यायचे. ए बस बस बस. एकशे पन्नास मान
एकशे पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, एकशे साठ, एकसष्ट.
साठ करा ना.
ते डबल शेट कांदे घ्यायचे घ्या ना शेट, इथे कांदे घ्या. आज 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 इकडून थांबा बरं अंदर.
माऊली, अंधार सोडा फक्त. काय काय असतं.
शेतकरी कोण आहे?
राहुल गोलप.
दोनशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, दोनशे पासष्ट,
एकावन्न, एकसष्ट, पासष्ट, सोड पिशवी. दोनशे सत्तर,
दोनशे सत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये,
करा तीनशे रुपयाचा.
तीनशे रुपये. कोणाला मग
तेव्हा
ते व्ही मार्क शंभर एकशे ऐंशी नव्वद दोनशे दोनशे दहा अकरा पंधरा दोनशे वीस दोनशे एकवीस दोनशे पंचवीस दोनशे तीस पस्तीस चाळीस दोनशे एकावन्न रुपये आणि के एम व्ही डबल शंभर एकशे पन्नास रुपये साठ रुपये एकशे सत्तर पंच्याहत्तर रुपये एकशे ऐंशी पंच्याऐंशी एकशे नव्वद रुपये दोनशे रुपये दोनशे एक रुपये दोनशे दहा अकरा दोनशे पंधरा दोनशे पंधरा रुपये
नव्वद, दहा, वीस, एकवीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकावन्न, डबल सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे, दहा, पंधरा, तीनशे, दहा, पंचवीस, पस्तीस,
तीनशे रुपये तीनशे दहा अकरा पंधरा वीस तीनशे पंचवीस रुपये तीस रुपये तीनशे पस्तीस रुपये चाळीस रुपये तीनशे चाळीस रुपये मग डबल एम शंभर एकशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे दोनशे दहा दोनशे अकरा पंधरा वीस दोनशे तीस पस्तीस दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी
दोनशे, अकरा, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी. कन्हैया.
मानतो
तीनशे,
तीनशे रुपये तीनशे दहा अकरा बारा पंधरा तीनशे वीस एकवीस तीनशे पंचवीस रुपये तीनशे पंचवीस रुपये वन डबल एन पन्नास शंभर रुपये शंभर एकशे दहा रुपये वीस रुपये एकशे वीस पंचवीस तीस रुपये एकशे तीस रुपये वन एम आर
वीस, पंचवीस, पंचवीस, हम्म,
दोनशे दोनशे दहा वीस पन्नास दोनशे पन्नास पंचावन्न साठ दोनशे पासष्ट सत्तर बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी दोनशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी
पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, बोले नव्वद करा.
दोनशे नव्वद रुपये
हां, शंभर,
शंभर रुपये शंभर एकशे दहा वीस एकशे पन्नास रुपये एकशे साठ रुपये एकशे साठ सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये एकशे ऐंशी रुपये दोनशे रुपये दोनशे दहा वीस दोनशे वीस पंचवीस दोनशे तीस रुपये दोनशे चाळीस रुपये दोनशे चाळीस रुपये
के एम कर दोनशे,
दोनशे दोनशे पन्नास तीनशे रुपये तीनशे दहा वीस तीनशे पंचवीस तीनशे तीस रुपये तीनशे तीस रुपये
डबल एस सत्तर
एकशे सत्तर रुपये म्हण
दोनशे दहा.
दोन दोनशे रुपये, दोनशे पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर, बहात्तर, दोनशे पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, दोनशे नव्वद रुपये. केवा मार्क एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, साठ, सत्तर रुपये. के डबल खुल्ले मार्क दोनशे रुपये, दोनशे पाच, दहा, अकरा, पंधरा, दोनशे वीस, एकवीस, दोनशे पंचवीस.